सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगले असावं असं कधीच नसतं. आपण किती चांगलं वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगले असण्यापेक्षा मोजकेच आयुष्यात महत्त्वाचं असणं चांगलं. नाव आणि ओळख छोटी असली तरी चालेल, पण ती स्वतःची असली पाहिजे. आयुष्य आहे राव, आनंदी जगायला शिका बरं का. अचूकता पाहिजे तर सराव महत्त्वाचा. किंमत जर मौनाची मोठी आहे, शब्दांचं काय आहे, परिस्थिती बघून बदलून जातात. तुम्ही माझी कामापुरती आठवण काढा, मीही तुम्हाला नावापुरतं लक्षात ठेवेल. आयुष्यातील काही निर्णय चुकत नसतात, तर ते शिकवत असतात. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. प्रत्येकावर विश्वास ठेवत जाऊ नका. लोक आपल्या स्वार्थासाठी कुणाच्या पण फिलिंगची थट्टा पण उडवू शकतात. आयुष्यात त्यांना कधीच विसरू नका जे तुम्हाला वाईट काळात तुमच्यासोबत आहेत. प्रत्येक चांगल्या विचारांची प्रथम चेष्टा होते, मग त्याला विरोध होतो, शेवटी त्याच विचारांचा स्वीकार होतो. मोठी स्वप्ने पाहणारेच मोठे स्वप्ने सत्यात उतरवतात. Thanks for watching.